नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. हल्ली आपल्या समाजामध्ये एक क्रेज आली आहे, मोठी महागातली गाडी ताब्यात घ्यायची आणि बेछूट चालवायची, बेदरकारपणे चालवायची, रस्त्यात येणाऱ्याला उडवायचे. आणि यामध्ये प्रामुख्याने जी अल्पवयीन पोरं असतात ती सापडतात. त्यांचे पालकसुद्धा त्यांना विश्वासानं हातात गाडी देतात. ही मंडळी काय करतात, म्हणजे ही मुलं काय करतात, आपल्या मित्रांबरोबर एखादा हुक्का पार्लर, एखादा पब किंवा बिअर बार, परमिट रूम इथं थोडीशी ढोसतात आणि मग त्या नशेमध्ये ते गाडी चालवतात. मग काय, रस्त्यात एखादा निष्पाप जीव आला तरी त्याला हे उडवतात, त्याची फिकीर करत नाहीत. आणि सगळ्यात वाईट काय, जागेवरनं पळून जातात. अर्थात पोलीस आपले एवढे सक्षम आहेत, ते त्यांना नंतर पकडतात आणि पुढची प्रक्रिया सुरू होते. आता पुण्यामध्ये कल्याणी नगरला जो प्रकार घडला, तो मुलगा, त्याचे वडील, आई, आजोबा सगळे जेलमध्ये गेले, पण आता जामिनावर बाहेर आलेत. तोच प्रकार गेल्या दोन दिवसात पुण्याच्या आसपास वरळीला पण झालेला आहे आणि असे दोन कॉन्स्टेबल त्यात उडवले गेलेत. पण ही जी विकृती आहे आणि जी नशा आहे ह्या अल्पवयीन मुलांची, ही खरोखरच प्रत्येकानं विचार करावा अशीच आहे. पोलीस त्यांचं काम करतात, कायदा त्याचं काम करतात, पण जे जीवानिशी गेलेले असतात निष्पाप नागरिक म्हणा किंवा पोलीस म्हणा, किंवा मध्ये कल्याणी नगरला गेलेलं ते एक जोडपं, तर ह्याला इलाज काय? तर ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची माझी vatratika. माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे hit and run just enjoy fun. Hit and run just enjoy fun. ऐका तर, सगळीकडंच हिट अँड रनचं जणू पेवच फुटलंय. अल्पवयीन पोरांकडं गाड्या जसं मोहोळ उठलंय. निष्पापाला चिरडतात, आधी थोडीशी रिचवतात, प्रत्येकाला पैसे चारून चारून मोठे गुन्हे पचवतात. समाजाचा कर्णकर्कश आवाज फक्त हवेतच विरतो. पोलिसांचा ससेमिरा नको तिथं गोलाकार फिरतो.
धरपकड झाल्यावर हमखास पोलीस कोठडी मिळते. धनदांगड्यांकडून मिळालेली राशी यंत्रणाच गिळते. शेवटी काय? शेळी जाते जीवानिशी, खाणाऱ्यासाठी वातड असते. झापड ओढलेली यंत्रणा मात्र मूग गिळून गप्प बसते. पबवर बुलडोझर फिरला, उघड्या डोळ्यांनी पाहिले. दोन दिवसातच हुक्का बिअरचे टॉवर उभे राहिले. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. समाजाला लागलेला हा कर्करोग आहे, याचं ऑपरेशन कसं करायचं आणि पुढं अशा मुलांचं काय करायचं, त्यांच्या पालकांचं काय करायचं, हा समाजापुढचा आणि विशेषतः सरकारपुढचा फार मोठा प्रश्न आहे. पाहूया. नेहमीप्रमाणे vatratika लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छोट्याशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.